आज काम करत असताना भारतीय जनता पार्टीचा जो काय कार्यक्रम आहे हा आम्ही तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही सर्व मंडळींनी जबाबदारी घेतलेली आहे आणि त्या प्रमाणात आम्ही हा करणार.
मी मला एक सांगा.
गेल्या दहा वर्षाचा कार्यकाल आणि त्यापूर्वीचा विक्रमदादा पाटणकरांचा कार्यकाल यामध्ये कशी तफावत तुम्ही?
तर सांगितलं ना मी की गेल्या दहा वर्षामध्ये किती कामं रखडलेली आहेत, किती शाळा बंद झालेल्या आहेत, हे सगळं मी सांगितलं तुम्हाला.
थांब
रोजगार निर्मितीचा एकही प्रश्न निर्माण झा नवीन झालेला नाही आहे. पर्यटनाच्या दृष्टीमध्ये जर आपण पाहिलं तर नुसत्या घोषणा होत चाललेल्या आहेत, परंतु वास्तविक स्थितीमध्ये काय झालेलं आहे, पाटणमध्ये कोयना नगरचं जे बोटिंग बंद पडलेलं आहे ते दहा वर्षामध्ये चालू झालेलं नाही आहे. त्यामुळं कोयना नगरची पेठसुद्धा आज ओसाड पडलेली आहे. कोयना नगर आणि कोयना परिसरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बेरोजगारी निर्माण झालेली आहे. आज जर आपण पाहिलं तर शेतकरी हवालदिल झालेला आहे. आज पाटण तालुक्यातील डोंगर विभागामध्ये जर आपण पाहिलं तर आता शेती किती कमी प्रमाणात होती आहे हे तुम्ही तिथं जागेवर जाल तर पाहाल. मोठ्या प्रमाणावर जंगली जनावरं हे आपण शेतीचे नुकसान करत आहेत, परंतु त्या संदर्भात कुणीच आवाज उठवायला तयार नाही आहे. नुकसान भरपाईच्या संदर्भात जर शेतीचा विचार केला तर ती सुद्धा तुटपुंजी रक्कम शेतकऱ्यांच्या हातात मिळत आहेत. बरेचसे प्रश्न आहेत हे पाहिलं तर.
दादा, मोठ्या दादांनी पाहिलेलं नवीन महाबळेश्वरचं स्वप्न आणि आता पर्यटन मंत्री पण तुमच्याकडेच आहेत, तर तो प्रश्न आता मार्गी लागेल का व्यवस्थित?
आता त्यावेळेस जो प्रकल्प आणि त्या प्रकल्पाच्या दूरदृष्टीने जो विचार केलेलं जे विजन होतं ते आणि आत्ताचं जर आपण पाहिलं तर यामध्ये मोठ्या प्रमाणात तफावत आहे. आज जर आपण पाहिलं तर नवीन महाबळेश्वरच्या नावाखाली आज जी गावं आज मला वाटतं अडीचशे का काहीतरी गावं आज या नवीन महाबळेश्वर प्रकल्पामध्ये घेतलेली आहे, परंतु या अडीचशे गावामध्ये प्रत्येक सर्वे नंबरमध्ये काही ना काहीतरी एम एस आर डी सीने आज त्या ठिकाणी आरक्षण टाकलेलं आहे. हे आरक्षण काय टाकलेलं आहे हे सुद्धा स्थानिक माणसांना किंवा स्थानिक लोकांना माहीत नाही आहे. आपण पत्रकार मंडळी आहात, आपण सुद्धा यामध्ये जरा विचार करून घ्या.
तोच प्रश्न आहे की आता तुम्ही दोन्ही एका महायुतीमध्ये आहात आणि पर्यटन मंत्री पण तुमच्याच मतदारसंघामधले आहेत, म्हणून हा प्रश्न आता कसा मार्गी लागणार हे विचारतोय मी तुम्हाला.
हां, आता हाच तर आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आज हा प्रश्न आम्ही निश्चितपणे ऐरणीवर आणून वरिष्ठांच्या लक्षात आणून देऊ की स्थानिकांना विश्वासात घेतल्याशिवाय स्थानिक जमिनींवरती कुणीही त्या ठिकाणी आरक्षण टाकू नये, लोकांना देशोधडीला लावू नये. पर्यटन वाढलं पाहिजे आहे, व्याघ्र प्रकल्प सुद्धा त्या ठिकाणी झाला पाहिजे आहे, परंतु त्या परिस्थितीमध्ये माणूस सुद्धा हा जगला पाहिजे आहे, शेती सुद्धा ही जगली पाहिजे आहे. या दृष्टीने आपल्याला पुढची पावलं उचलावी.
दादा, काल तुमचा पक्षप्रवेश झाला, त्या पक्षप्रवेशाला मोजकेच अ, नेत्यांच्या अ, अध्यक्ष म, त्यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश झाला.
पाटण पाटण.
मात्र अ, विरोधक म्हणतायत की देसाईंच्या पक्षप्रवेशावेळेत अ, थेट अ, बाळासाहेब ठाकरे आलेले होते, अशी टीका होत्या अ, विरोधकांकडनं. म्हणजे आता सध्या ते सत्तेत आहेत, त्या संदर्भात काय सांगाल?
या संदर्भात आता आपण जो प्रश्न विचारला, जर काय अशी जर टीका होत असली तर त्याला एकच उत्तर राहील की त्यावेळेला एवढ्या मोठ्या नेत्याच्या हस्ते आपला प्रवेश झाला होता.
परंतु आपण त्यानंतर त्या पक्षाला काय वागणूक दिली, आपण त्यानंतर कसं पक्ष सोडून गेला, आपण त्यानंतर सुरत मार्गी गुवाहाटीला कसे गेलात, या संदर्भात आता आपण एवढ्या मोठ्या माणसाचं नाव घेताय, एवढ्या मोठ्या नेत्याने आपला पक्ष प्रवेश केलेला होता, तर मग अशा परिस्थितीमध्ये त्या पक्षाची गद्दारी करण्याचं काय कारण होतं तुम्हाला?
तुम्ही आता महायुतीमध्ये आहात.
आज आज दुसरी गोष्ट म्हणजे आज आमचा पक्षप्रवेश झालेला आहे, बरोबर.
पूर्ण होते.
आमच्या पक्षप्रवेश होत असताना खुद्द छत्रपती आमच्या पक्षप्रवेशाला होते. आमच्या पक्षप्रवेशाला या देशातील सर्वात मोठी जी शक्ती आहे ही भारतीय जनता पार्टीची शक्ती, त्या maharashtra राज्याचे अध्यक्ष या पक्षप्रवेशाला होते आणि पाटण तालुक्यातील सर्वसामान्य जनता या पक्षप्रवेशाला होती. जरी मुंबईला पक्षप्रवेश असला तरी सुद्धा प्रेमाखातीर गोरगरीब लोक तिथं पक्षप्रवेशाला होते आणि छत्रपती असल्याशिवाय अजून काय तुम्हाला पाहिजे?
पाटण तालुक्यातील पाटण तालुक्यातील पारंपरिक पारंपरिक देसाई पाटणकर गट हा महायुतीत एकत्रित दिसणार का शिवसेना भाजप म्हणून आपण समोर असणार?
तुम्ही चौदा साहेब साहेब तुम्ही चौदा पासून
आता काय ठरवलं कुठं काय?
साहेब, मला एक प्रश्न विचारायचा आहे. चौदा पासूनचा तुम्ही उल्लेख करत आहात की चौदा पासूनच्या आधी अधोगती तुम्ही बघताय, मग चौदा पासून भाजप पण सत्तेमध्ये होतं, मग भाजप नेतृत्वाला तुम्ही या चौदा पासूनच्या जो कार्यकाल आहे त्यातल्या त्रुटी दाखवून दिल्यात का तुम्ही प्रवेश करताना?
आम्ही काय त्यावेळेला भारतीय जनता पक्षामध्ये नव्हतो. आम्ही त्रुटी दाखवून देण्याचं काम त्या त्या वेळेच्या लोकप्रतिनिधींचं होतं. आज लोकप्रतिनिधी कोण आहेत त्यांना तुम्ही विचारा काय झालेलं आहे ते.
पक्ष अध्यक्ष आला तर तुम्ही महायुती म्हणून दोघं एकत्र लढणार, एकत्र विकास करणार का पाटणचा?
वरनं भारतीय जनता पार्टीचे जे सर्वोच्च नेते आहेत हे जे आम्हाला आदेश देतील त्याप्रमाणे आम्ही पुढची वाटचाल करू.
म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीला एकत्र जाणार.
आज आमचे जिल्हाध्यक्ष या ठिकाणी अतुल बाबा आहेत. अतुल बाबांना वरून जे काय आदेश येतील ते आमच्यापर्यंत पोचतील, त्याप्रमाणे निश्चितपणे पुढची पावलं आम्ही उचलू.
पवार साहेबांची काय चर्चा झालेली?
कार्यकर्त्यांना
पवार साहेबांशी काय चर्चा झालेली आपण पक्ष सोडताना काय त्यांच्याशी बोलणं झालेलं? कारण एवढे वर्ष आपण त्यांचं नेतृत्व मानलेलं आहे.
आज पहिली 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 गोष्ट म्हणजे मगा मी सांगितलं तसं पक्षप्रवेश किंवा पक्ष बदलत असताना आम्ही कुठल्या वेगळ्या वाटेने गेलेलो नाही आहोत.
किंवा काही नियम अटी काय आहेत का तुमच्या?
सुरत मार्गे गुवाहाटी असं काही आम्ही काही वेगळा प्रवास केलेला नाही आहे. पक्ष सोडत असताना सुद्धा आम्ही आमच्या वरिष्ठांना कल्पना देऊन आम्ही त्यांना सगळं समजून सांगूनच आम्ही नवीन अध्याय हा भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून चालू केलेला आहे. आम्ही जवळजवळ पस्तीस.